नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असे फुटलेल्या दुधापासून छान कटलेट कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे हे एक लिटर दूध आहे, तर हे दूध फुटलेलं आहे. तर आता ह्या दुधाला उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि गॅस नंतर बंद करून ह्यातलं पाणी वेगळं करून घ्यायचं. तर इथे हे दूध उकळलं आहे, आता गॅस बंद करायचा आणि आता चाळणीवर ओतून घ्यायचंय. तर इथे मी एक भांडं घेतलंय आणि त्यावर आता ही चाळणी ठेवली आहे. तर अशा पद्धतीची आपण या फुटलेल्या दुधापासून छान असे कटलेट करणार आहे. आणि आता यातलं सर्व पाणी निथळल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवायचंय. तर आता अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं पाणी निथळून द्यायचं आहे. आणि इथे हे जे दुधातलं पाणी आहे त्याचा वापर आपण थालपीठासाठी करू शकतो किंवा गव्हाचं पीठ मळण्यासाठी करू शकतो. हे कटलेट करण्यासाठी पाच बटाटे उकडून घेतले आहेत, आता हे खिसून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले सर्व बटाटे खिसून झाले आहेत. तर आता फुटलेल्या दुधापासून तयार केलेलं पनीर या एका वाटीत काढून घ्यायचं आहे. आणि आता हे पनीर हाताने व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं. तर आता हा खिसून घेतलेला आपण बटाटा टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तर आपण यामध्ये आवडीनुसार काही भाज्याही टाकू शकतो. आता यातच भाजलेला रवा टाकायचा आहे. तर इथे अर्धी वाटी रवा छान असा खरपूस भाजून घेतला आहे. तर यातला निम्मा रवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तर इथे मी एक चमचा ठेचा घेतलेला आहे. एक चमचा सांबार मसाला टाकायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचेत.
तर आता इथे ह्याची थोडीशी टेस्ट करून पाहायची, आपल्याला तिखट मीठ किती हवं आहे त्याप्रमाणे. तर इथे मला तिखट कमी वाटतंय, त्यामुळे अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकते आणि एक चमचा धना पावडर. आता हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे छान असं आता पीठ मळून झालेलं आहे. आता याचे कटलेट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने थोडासा गोळा घेऊन याचा राऊंड करून थोडेसे चपटे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने छान असं चपटं करून झालेलं आहे. आता जो भाजून घेतलेला रवा होता त्यामध्ये आपल्याला हे घोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने याला रवा लावून घ्यायचा आहे. आणि आता अशाच आपण सर्व टिक्की करून घेऊयात. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे ह्या टिक्की करून झालेल्या आहेत थोड्याशा. आता आपण या तव्यावर शेकून घेऊयात. तर आता इथे तवा गरम झालेला आहे. आता त्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपण हे कटलेट शालो फ्राय करून घेणार आहे. तर तेल इथे गरम झालेलं आहे. आता एक एक टिक्की यावर ठेवायची. आता हे मध्यम आचेवर सर्व बाजूने छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर आता हे कटलेट दोन्ही बाजूने छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. तर इथे हे आपले मस्त असे फुटलेल्या दुधापासून खरपूस कटलेट तयार झाले आहेत. हे कटलेट खायलाही खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.